तुम्ही चुकीचं पत्र दिलेलं आहे. तिथं संपूर्ण सोयी आहे.
हॅलो, हे माझं पूर्ण होऊ द्या ना, मग बोलू आपण.
मी सांगतो.
मी बोलतो की त्या प्रक्रियेमध्ये मे महिन्यामध्ये तुमचं पत्र आलं आणि मे महिन्यापासून हे प्रकरण टोटल विकासाचं काम खीळ बसली, खीळ बसली, खीळ बसली. आणि आम्हाला असं वाटलं होतं की आता मला ह्याच्यामध्ये मी इमोशनल का झालेलो होतो, तर त्याच्यामध्ये अनेक लोक जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ॲक्च्युली लोकमान्य नगर हे ज्येष्ठ नागरिकांचं वस्ती आहे, बरोबर आहे, सगळे 60च्या पुढचे आहेत.
60च्या पुढचे आहेत.
त्या लोकांनी माझ्यासमोर अनेक लोकांनी की बोलले की सातपुते आमच्या हयातीमध्ये ॲटलिस्ट आम्हाला भूमिपूजन करायला मिळेल का, बरोबर आहे, आपल्या इथली केस आहे. त्याच्यानंतर आपल्या इथं किनारे आजी आहेत, ते बोलले ॲटलिस्ट मला नवीन घर बघायला मिळेल का. असे असंख्य लोक आहेत की जी गेली आता, त्यांना आपण हे करू शकलो नाही. अशा परिस्थितीमध्ये आता लोक काही म्हणतायत की ॲटलिस्ट आपली बिल्डिंग पाडल्यानंतर मी राहील नाही राहील, माझ्या हातानं नारळ तरी फोडवा भूमिपूजनाचा, नाही तर काय होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये हे पत्र येणं आणि राज्य सरकारने म्हणजे मुख्यमंत्र्यांनी ह्या पत्रावर तुमच्या पत्रावर स्थगिती देणं, तुम्हाला तुमच्या मनामध्ये काही जरी असेल तरी माझं काय मत होतं की तुमच्या मनात काही जरी असलं तर ॲटलिस्ट आम्हाला विचारलं पाहिजे होतं की बाबा माझं 2 मिनिटं, 2 मिनिटं, नाही नाही का, नाही नाही, माझं मत काय होतं की तुम्ही काही करा, शेवटी लोकप्रतिनिधी आहेत, तुम्ही आमच्या हिताचा विचार करत असाल, बरं आम्हाला आमची हितं कळत नाही आहेत, आम्हाला आमची हितं कळत नाही म्हणून आमचं हित तुम्हाला कळतं असं वाटत असेल तुम्हाला, ॲटलिस्ट विचारा तरी. पण ते विचारलं नाही. हे जे पत्र हातात मिळाल्यानंतर असंख्य ज्येष्ठ नागरिक बरं आज इथे येऊ शकले नाहीत, त्यांनी तिथं सह्या दिलेल्या आहेत हजारो लोकांनी तिथे येऊन. आणि तुम्हाला मी सांगतो की ते टोटल नाराज आहेत आणि इतक्या वर्ष हे तुमचे लोक वोटर आहेत की ते तुमच्याबरोबर आहेत. आणि मी मगाशी बोललो सुद्धा, ही जी लोकं आहेत हे आज पितृपक्ष आहे, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला निवेदन द्यायला आलेलो आहे. तुमचे जे पूर्वज होते या लोकांबरोबर ह्या लोकांनी लढाया लढलेल्या आहेत की तुम्ही भविष्यात सत्तेत यावं म्हणून. आणि ती तुम्ही लोक सत्तेत आल्यानंतर जी यांच्या स्वप्नातली घरं आहेत, बरोबर आहे, त्यांच्यामध्ये कुठेतरी आपण अडचण करतोय का, ही भावना अखंड लोकमान्य नगरची आहे, बरोबर. आणि त्याच्यामध्ये टोटल लोकमान्य नगर हे जे आज तुम्हाला जे द्यायला आलेलं आहे ते हे जे निवेदन आहे, हे निवेदन आम्ही लोकमान्य नगरच्या वतीने तुम्हाला देतो. या 2 मिनिटं या ताई वर या बाजूला.